अजंग येथील आंबेडकर नगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. मध्यरात्री 12 वाजता संगमा मित्रमंडळ व ब्ल्यू पॅन्थर मित्रमंडळ समितीच्या वतीने अध्यक्ष सुनील अहिरे व उपाध्यक्ष राहुल पवार यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या स्मारकाला हार अर्पण करण्यात आला. यावेळी सामूहिक प्रज्ञाशील वाचन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायतीचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. अजंग जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालेल्या वक्तृत्व स्पर्धेतील यशस्वीतांना पारितोषिके देण्यात आली. मराठी शाळेत वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. त्यात सामाजिक कार्यकर्ते प्रज्ञा पवार यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी भेटवस्तू देण्यात आल्या. मित्रमंडळातर्फे मराठी शाळेला महामानव डॉक्टर आंबेडकर यांची प्रतिमा भेट देण्यात आली. संध्याकाळी जल्लोषात गावातून मिरवणूक काढण्यात आली. यात अजय पवार, विश्राम बागुल, बाळासाहेब अहिरे, अनिकेत पवार, दावल पवार, गोरक्षनाथ पवार, सुनील अहिरे, किरण अहिरे, ज्ञानेश्वर केदारे, झुंबर सोनवणे, अनिल अहिरे, दीपक सकट, मनोज अहिरे, किरण पवार, किशोर पवार, आबा पवार, सुनील पवार, तात्या सोनवणे आदींसह विविध मंडळे, ग्रामस्थ, महिला मंडळ सहभागी झाले. यावेळी वडनेर खाकुर्डेचे प्रभारी अधिकारी शशिकुमार देशमुख यांनी भेट देऊन पाहणी केली आहे.